लांजा नगरपंचायतीचे माजी नगरसेवक दिलीप मुजावर यांनी आज आमदार किरण सामंत यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातून बाहेर पडून शिवसेनामध्ये प्रवेश केलाय. दिलीप मुजावर यांच्या प्रवेशामुळे लांजा परिसरातील शिवसेनेला नवचैतन्य मिळाल्याचे स्थानिक कार्यकर्त्यांकडून सांगितले जाते. सामाजिक आणि पत्रकारितेच्या क्षेत्रात गेली अनेक वर्षे कार्यरत असलेले दिलीप मुजावर हे लांजा तालुक्यात ओळखले जाणारे व्यक्तिमत्व असून त्यांच्या पक्षप्रवेशामुळे शिवसेनेच्या संघटनात्मक बळात वाढ होणार आहे.
लांजा राजापूर विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार आदरणीय भैया सामंत यांच्या कुशल नेतृत्वावर विश्वास व्यक्त करून मी आज शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. त्यांच्या काम करण्याची जी पद्धत आहे, ती काम करण्याची पद्धत सर्वसामान्य लोकांपर्यंत आज पोचली असून सर्वसामान्य लोक आज या नेतृत्वावर विश्वास ठेवू लागलेला आहे. म्हणूनच या नेतृत्वासोबत काम करण्याची मला आता संधी मिळणार आहे. त्यामुळे आज मी शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे.